C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात जोरदार पावसामुळे विविध ओढे नाले प्रभावित झालेत. परिणामी वारणा नदीत नव्यानं पाण्याची आवक झाली असून कुंभोजमधील नळांना अतिशय गढूळ व दुर्गंधीयुक्त तसेच काळपट रंगाचं पाणी येत आहे. मात्र नळांना प्रमाणापेक्षा अधिकच गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्यानं अनेक आजारांना निमंत्रण देण्यासारखी परिस्थिती तयार झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी उकळून, थंड करून व गाळून पिण्याचं आवाहन आरोग्य विभाग व ग्रामपंचायत कुंभोज यांच्या वतीनं करण्यात आलं. कुंभोज परिसरात पाऊस सुरू असून ओढे व नाल्यास मोठ्या प्रमाणात पाणी वारणा नदीत मिसळलंय. वारणा नदीतील जाकवेलमधून कुंभोजला पाणी उपसा होत असतो. न्यू इंग्लिश स्कूल जवळील पाण्याच्या टाकीतील जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया नंतर गावातील विविध भागात पाणीपुरवठा केला जातो. मात्र प्रक्रियेनंतरही पाण्याचा रंग बदललेला नाही. प्रमाणाहून अधिक गढूळ पाणी पाहून ते प्यावं का नाही असे संभ्रम अवस्था नागरिकांच्या तयार झाली आहे. नागरिकांच्यातून गढूळ पाणी पिण्याचं वापरण्याची कसरत आहे. काही जण वॉटर एटीएमचाही आधार घेतल्याचं चित्र सध्या कुंभोज परिसरात दिसतंय. विनोद शिंगे, कुंभोज.
C MARATHI, चर्चाही होणारच.